बातमी अपघातासंदर्भात. समृद्धी महामार्गावर कारचा भीषण अपघात झालाय. कार ही दुभाजकावर आदळली, त्यामुळे हा अपघात झाला. या अपघातात तीन जण ठार झालेत तर तीन जण गंभीर जखमी झाल्याची माहिती समोर येते आहे. समृद्धी महामार्गावरील पिंपरी फाटा येथे ही घटना घडली आहे. हा अपघात घडलाय. जखमींवर रुग्णालयामध्ये उपचार सुरू आहेत. शिर्डीहून दर्शन घेऊन परत येत असताना हा अपघात झालाय. अधिक माहिती घेऊया, आपले प्रतिनिधी किरण गोटूर आपल्या सोबत जोडलेत. किरण,
अत्यंत भीषण हे अपघात आहे अशा पद्धतीची माहिती कळते. नागपूर मुंबई समृद्धी महामार्गावरती पिंपरी फाटा येथे हे अपघात झालेले आहे आणि जवळपास या अपघातामध्ये तीन जणांचं हे मृत्यू झालेलं आहे अशा पद्धतीचं माहिती कळलंय आणि जे गंभीर जखमी आहेत त्यांना नाशिकच्या एका खासगी रुग्णालयामध्ये जे उपचारासाठी दाखल करण्यात आलेलं आहे आणि पोलीस घटनास्थळी आता दाखल झालेले आहेत आणि या सगळ्या प्रकरणी अधिक तपास नाशिक पोलीस करताना आपल्याला बघायला मिळतं.
धन्यवाद किरण दिलेल्या माहितीबद्दल. तर समृद्धी महामार्गावर हा अपघात घडलेला आहे. कारचा पूर्ण चक्काचूर झालेला आहे. या अपघातात कारमध्ये सहा प्रवासी होते. या अपघातामध्ये तिघांचा मृत्यू झालाय. तीन जण हे जखमी आहेत. जखमींवर उपचार सुरू आहेत.